सर्वांना जय भीम. आज आपण सगळेजण संविधानाचं पंच्याहत्तरावं वर्ष साजरं करतो आहे. म्हणजे संविधानाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. या अमृत महोत्सवी वर्षामध्ये देशात एका बाजूला नवचैतन्याचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि दुसऱ्या बाजूला दुःखाचं वातावरण आहे, भीतीचं वातावरण आहे. कारण समाजातील काही अनिष्ट लोक संविधान बदलणार ही भीती दाखवून माझ्या समाजाला घाबरवत आहेत. आणि हे कोण लोक आहेत याचा समाचार घेण्यासाठी संविधान समिती आपल्यासमोर बसलेली आहे. पण मी या मुंबईच्या मंचावरून या देशातील सर्वांना आणि माझ्या समाजाला आश्वस्त करतो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, कोणाचा बापही हे बदलू शकणार नाही. मग कोणाचाही बाप हे बदलू शकणार नाही, मग ही संविधान बदलाची भीती कोण घालवत आहे? तर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये या देशात निवडणुका झाल्या आणि इंदिरा गांधी या देशाच्या पंतप्रधान झाल्या. इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्याच्या नंतर एक त्यांच्या विरोधात याचिका दाखल झाली आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्यांच्या विरोधात निकाल दिला. जगमोहन सिन्हा यांच्या कोर्टाने त्यांच्या विरोधात निकाल दिला आणि त्यांचं पंतप्रधानपद धोक्यात आलं. त्यांचं पंतप्रधानपद जाणार हे त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी या देशावर आणि आपल्या सर्वांवर एक कायदा लादला होता. त्या कायद्याचं नाव होतं मी सांगेल तसं. म्हणजे मिसा नावाचा कायदा या देशावर लादला आणि या कायद्याअंतर्गत संविधानिक पदावर असलेल्या सर्व नागरिकाचे, मग ते राष्ट्रपती असतील, राज्यपाल असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, एवढंच काय तर सामान्य नागरिकांचे अधिकार काढून घेतले आणि या देशात फक्त एकाच व्यक्तीवर व्यक्तीचे हाती अधिकार होते आणि त्या व्यक्ती म्हणजे या देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. हा संविधान हत्येचा पहिला प्रयत्न होता. आणि मी आपल्या सगळ्यांना निदर्शनास आणून देतो की या देशात एक नाही तर दोन प्रकारच्या उद्देशिका आहेत. एक उद्देशिका आहे जी माझ्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली उद्देशिका आहे आणि दुसरी उद्देशिका आहे आणीबाणीनंतर इंदिरा गांधींनी या देशावर लादलेली उद्देशिका आहे. इंदिरा गांधींनी आणि काँग्रेस पक्षांनी संसदेमध्ये कोणत्याही प्रकारचं बहुमत नसताना, विरोधी पक्ष हजर नसताना या उद्देशिकेमध्ये बदल केला आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती असावं की भारत हा एकमेव असा जगातील लोकशाही देश आहे ज्याच्या संविधान उद्देशिकेमध्ये बदल झाला नाही. कोणत्याही लोकशाही देशाच्या उद्देशिकेमध्ये आतापर्यंत बदल झालेला नाही. म्हणजे बदल काय होते?
तर आपल्याला राजकीय फायदा मिळेल असे पूरक शब्द या संविधान उद्देशिकेमध्ये घालण्यात आलेले होते. मग ते समाजवादी, धर्मनिरपेक्ष हे शब्द, ज्या धर्मनिरपेक्ष याला इंग्रजीमध्ये सेक्युलरिझम म्हणतात, हिंदीमध्ये पंथनिरपेक्ष आणि मराठीमध्ये धर्मनिरपेक्ष, अशा प्रकारचे शब्द त्यांनी या संविधान उद्देशिकेमध्ये टाकण्यात आले. आणि मला खंत आहे की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्देशिकेचं वाचन करू शकत नाही, कारण की ते आपण आता अंमलात आणत नाही आहे. हे आपण जे अंमलात आणतोय त्या उद्देशिकेचं वाचन करणार आहे. सर्वांनी उभं राहावं आपल्या आपल्या जागेवर आणि माझ्या पाठीमागे उद्देशिकेचं वाचन करायचं आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. जय भीम.